नक्कीच नक्कीच धनगर समाजाच्या धनगर समाजाच्या अ, ज्या मागण्या आहेत एस टी प्रवर्गामध्ये या ठिकाणी समाविष्ट व्हावं याकरता नक्कीच सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून या मागणीचा पॉझिटिव्हली आपण तोडगा काढू.
आपला काय संपर्क झाला एवढा?
नाही, मी आत्ता संपर्क करतो आहे मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना, तर त्यांचा निरोप आला आहे की एक तास दीड तासात त्या ठिकाणी माझी चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर आम्ही ही करून घेऊ.
तोडगा निघेल? त्यांची तब्येत खालावत चालली आहे.
नाही, आज निघेल ना, आज काही ना काही चर्चा करून त्याच्यावरती मार्ग काढू आपण.
सरकारचा कोण प्रतिनिधी, दुसरा मंत्री?
तेच आत्ता अजून माझी चर्चाच झाली नाही. मी मुख्यमंत्री आणि दो दोघांशी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो, त्याच्यावरती मग शासनाकडून कोण ना कोण प्रतिनिधी म्हणून येईल.